तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा चॅनलवरती, ज्याचं नाव आहे ट्रॅव्हल विथ Avinash. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील पावनभूमी म्हणजेच श्री ज्ञानेश्वर महाराज मंदिर या ठिकाणी. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलो आहे मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी. तर मित्रांनो, मंदिराच्या समोरच आपल्याला भव्य असं प्रांगण बघण्यास मिळते. तर मित्रांनो, हे आहे मंदिराचे प्रवेशद्वार. नेवासा क्षेत्रातील करगिरेश्वर महादेवाच्या मंदिरात पैस खांबाला पाठ देऊन ज्ञानेश्वर महाराजांनी श्रीमद भगवत कथेतील गूढ ज्ञान मराठी भाषेमध्ये जनसामान्यांसाठी प्रगट केले. येथेच या मराठीच्या नगरामध्ये ब्रह्मविद्येचा सुकाळ झाला. शके 1212 मध्ये याच पैस खांबाला पाठ देऊन श्री ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी सांगितली व ती सच्चिदानंद महाराजांनी लिहिली. अमृतानुभव हा अलौकिक ग्रंथही याच स्थानी साकारला. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज ज्या कार्यासाठी या भूतलावर अवतीर्ण झाले होते ते सर्व कार्य याच ठिकाणी संपन्न झाले. या ठिकाणी तर आपण नक्कीच भेट देणार आहोत, पण जर कधी तुम्ही आलेच तर या ठिकाणी जरूर भेट द्या.
चला बघूया वैकुंठवासी गुरुवर्य हरिभक्तपरायण बन्सी महाराज तांबे यांचे वस्तुसंग्रहालय. मंदिराचा कळस व त्यावरील फडकणारा झेंडा बघून मन अगदी प्रसन्न झाले. तर चला मित्रांनो, बघूया या ठिकाणी असणारे निसर्गरम्य उद्यान. तर मित्रांनो, या ठिकाणी गोशाळा देखील आहे. या ठिकाणी तुम्ही रोख रक्कम किंवा चारा सुद्धा देऊ शकता किंवा आपल्या प्रिय व्यक्तीच्या स्मरणार्थ किंवा वाढदिवसानिमित्त देखील या ठिकाणी तुम्ही दानधर्म करू शकता. ज्ञानेश्वर माऊली व त्यांच्या भावंडांनी सुमारे 2.5 वर्षे येथे वास्तव्य केले. ही नेवासा भूमी, हे स्थान ज्ञानेश्वर महाराजांची कर्मभूमी आहे. हेच वारकरी संप्रदायाचे उगमस्थान आहे, मूळ पीठ आहे. ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया. भागवत धर्म मंदिराची पायाभरणी याच ठिकाणी ज्ञानोबारायांनी केली आहे. या सर्वांची साक्ष असलेला आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या दिव्य स्पर्शाने सचेतन झालेला हा पैसखांब आजही सर्वांना पूज्य आहे. अन्य ठिकाणी मंदिरांसाठी खांब आहेत, पण या ठिकाणी या खांबासाठी मंदिर उभारलेले आहे. हेच या ठिकाणचे वैशिष्ट्य आहे. या पैसखांब मंदिर उभारण्यासाठी आपल्या सर्वस्वाचा त्याग करून आयुष्यभर वारकरी संप्रदायाच्या प्रचार प्रसारासाठी झटणारे वैकुंठवासी गुरुवर्य बन्सी महाराज तांबे होत.
हे आहेत नेवाशा तालुक्याचे सुप्रसिद्ध चित्रकार भरतकुमार उदावंत. यांनी या ठिकाणी चित्ररूपी ज्ञानेश्वरी लिहिण्याचे काम हाती घेतले आहे. तर त्याची सविस्तर माहिती जाणून घेऊया त्यांच्याकडून.
मी चित्रकार भरतकुमार उदावंत. हे ज्ञानेश्वरी हे लिहायचा माझा उद्देश आहे का श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी इथं ज्ञानेश्वरी सांगितली आणि सच्चिदानंद महाराजांनी इथे ती लिहिली. त्यांचं अक्षर आणि ते साहित्यिक असल्यामुळं सुंदर होतं. तसंच मी चित्रकार असल्यामुळं माझं अक्षर सुंदर असल्यामुळंच मला ती ज्ञानेश्वरी करावीशी वाटली आणि एक मोठा संदेश जाईल. मी 17 जुलै आषाढी एकादशीपासून हे काम सुरू केलं. आता त्याला एक वर्ष पूर्ण होत आहे. माझे 10 अध्याय पूर्ण झाले. इथून पुढे मला अजून 2 वर्ष लागणार आहेत. धन्यवाद.
आणि आता आपण आलेलो आहोत ध्यान भवनामध्ये. आणि हे आहे वैकुंठवासी गुरुवर्य हरिभक्तपरायण बन्सी महाराज तांबे यांचे समाधी मंदिर. तर मित्रांनो, या ठिकाणी असणाऱ्या दुकानांमध्ये तुम्ही धार्मिक कार्यासाठी लागणारी प्रत्येक वस्तू खरेदी करू शकता. हे पैसखांब मंदिर वारकरी संप्रदायाचे तीर्थस्थान आहे. या ठिकाणी प्रत्येक महिन्याच्या वद्य एकादशीला वारी असते. मोठ्या प्रमाणात लोक दर्शनाला येतात. प्रतिवर्षी आषाढ वद्य एकादशी म्हणजेच कामिका एकादशी आणि कार्तिक वद्य एकादशीला मोठी यात्रा भरते. श्री क्षेत्र नेवासा ते श्री क्षेत्र पंढरपूर पालखी सोहळा दिनांक 19 जून 2025 पासून सुरू होणार आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी व्हा. त्याचाही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला बघण्यास मिळणार आहे. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नव्या ब्लॉगमध्ये एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार.